जिथे पहावे तिथे झुरळांचा मुक्त वावर तुमच्याही किचनमध्ये होतोय का? कोणी घरी आलं तर लाज गेल्याची भावना निर्माण होते. तुम्हालाही झुरळांचा त्रास होत असेल आणि झुरळांपासून कायमची सुटका हवी असेल तर काही घरगुती उपाय तुमच्यासाठी. या उपायांमुळे झुरळांचा घरातून कायमचा नायनाट होईल. यासाठी नंबर 1, झुरळे पळवून लावण्यासाठी बोरिक पावडर आणि साखरेचे समान मिश्रण करून झुरळांचा वापर असलेल्या ठिकाणी टाका. झुरळ साखरेकडे आकर्षित होतात, पण बोरिक पावडरमुळे मरतात. नंबर 2, बेकिंग सोडा आणि साखरेचे मिश्रण झुरळांसाठी कर्दनकाळ ठरतं. या दोन्ही वस्तूंचे समान मिश्रण करावे. जिथे जास्त प्रमाणात झुरळ दिसतात तिथे ते टाकावे. हे मिश्रण खाताच झुरळे मरतात. नंबर 3, तमालपत्र. झुरळांपासून मुक्त होण्यासाठी तमालपत्र देखील उपयुक्त ठरू शकते. तमालपत्राची पावडर करा आणि किचनमध्ये कोपऱ्यात पेस्ट करून लावा. तसेच पाण्यात तमालपत्र घाला आणि ते उकळी आणा. आता झुरळांवर फवारण्यासाठी हे तमालपत्राचे पाणी वापरा. नंबर 4, किचनमधील झुरळे पळवून लावण्यासाठी कडुलिंबाचा वापर करावा. या तेलाचा झुरळ असलेल्या ठिकाणी स्प्रे मारा, यामुळे झुरळे घरातून पळून जातात. नंबर 5, सगळ्यात महत्त्वाचं आणि शेवटचं म्हणजे साफसफाई. झुरळे घरात होऊच नाही यासाठी काळजी घेणे गरजेचे आहे. यासाठी रात्री किचनमध्ये उष्टी भांडी राहणार नाही याची काळजी घ्या. तसेच कचऱ्याचा डब्बा व्यवस्थितरित्या झाकून ठेवा, यामुळे झुरळे घरात होतच नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.